कोथळीत दोन ठिकाणी घरफोडी तर पाच ठिकाणी चोरीचा प्रयत्न. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासले. ग्रामपंचायतीने भोंगा सुरू करण्याची मागणी. कोथळी, तालुका शिरोळ येथे गुरुवारी मध्यरात्री दोन बंद घरे फोडण्याबरोबरच पाच ठिकाणी चोरीचा प्रयत्न झाला. जागरूक नागरिकांनी रात्रीच गावात माहिती देऊन सावध केला. पोलिसांनी रात्रीच घटनेच्या ठिकाणी भेट दिली व ग्रामस्थांना दक्ष राहण्याचं आवाहन केलं. दोन ठिकाणी सीसीटीव्ही फुटेजमध्ये चोरटे दिसले असून पोलिसांनी शुक्रवारी सकाळी घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी: बोरगावे गल्ली येथे रात्री 1:30च्या दरम्यान संजय बोरगावे यांच्या खिडकीच्या स्लायडिंग दरवाजाचे लॉक तोडून दरवाजाच्या कडी काढण्याचा प्रयत्न करीत असताना खिडकीलगत झोपलेल्या त्यांच्या मुलग्यानं आरडाओरडा केला. चोरटे त्यावेळी पळून गेले. लागलीच फोन करून गल्लीतील नागरिकांना सावध करत नागरिकांनी बाहेर येऊन चोरट्यांचा शोध घेतला व चोरटे आल्याची गावात व पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी रात्री घटनास्थळी भेट देऊन सावध राहण्याचं आवाहन केलं. अशोक बोरगावे व अमित बोरगाव यांच्या राहत नसलेल्या बंद घराचं कुलूप तोडून चोरट्याने चोरीचा प्रयत्न केला. दोन्ही ठिकाणी मौल्यवान वस्तू नसल्यानं आर्थिक नुकसान झालं नाही. चोरीचा प्रयत्न झालेल्या घरांच्या शेजारील घरांना बाहेर कडी लावण्यात आली होती. चोरट्यांनी अमित बोरगावे यांच्या घरातील फ्रीजमधील दूध घेऊन ते गरम करून पिल्याचं निदर्शनास आलं. भीमगोंडा बोरगावे, रावसाहेब बोरगावे, पोपट विभुते, संतोष पाटील घुमान्ना, कुमार पाटील समगे आदींच्या घरातील स्लायडिंग खिडकीचे दरवाजाचे लॉक तोडून मुख्य दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केल्याचं निदर्शनास आलंय. तर सीसीटीव्हीत दिसणारे निळ्या रंगाची अंगावरील शाल व कुऱ्हाड चोरीचा प्रयत्न केलेल्या ठिकाणी टाकण्यात आल्याचं निदर्शनास आलंय.